हाय फ्रेंड, मी Jyoti, Jyoti lifestyle चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कसा करायचा. तर ही बघा साडी आहे, ह्या साडीला आपण पिको फॉल करणार आहे. फॉल कसा लावायचा, ह्या बघा साईडला हे आहे, ह्या साडीला डिझाईन आहे खालच्या साईडला, तर कसा फॉल लावणार तर बघूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. फॉल लावताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची, फॉल धुवून इस्त्री करून घ्यायचा. मी इथं फॉल धुवून इस्त्री करून घेतलेला आहे आणि आता त्याला आपण फॉल लावायला सुरुवात करणार आहोत. तर फॉल लावताना एकदम साडीच्या किनारीला, काठाला व्यवस्थित लावायचा, एका साईडने असा फोल्ड करायचा आणि काठाला एकदम साईडनं शिलाई येईल अशी पिको करून घ्यायचा व्यवस्थित. आणि थोडीशी साडी उचलून धरायची, एकदम नॉर्मली, जास्त उचलून धरलं तर असं जाडसर पिको येतो आणि ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही. असं एकदम एकदम बघा, मी व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला, एकदम असं इथं बघा मी दाखवते तुम्हाला, असं थोडीशीच उचलून धरायची, जास्त उचलून धरायची नाही साडी, मग व्यवस्थित पिको येतो साडीला छान असं मग साडीला पिको होतो. हे मी जेवढं जिथपर्यंत साडीला डिझाईन नाही तेवढी मी साडीला पिको करून घेतला आहे मशीनवरती आणि तिथून पुढं मी हात शिलाई करणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला व्हिडिओत. हे बघा, जिथपर्यंत शिलाई नाही तिथपर्यंत मी साडीला पिको करून घेतला आहे. हे बघा, साडीला फॉल लावून झालेला आहे. बिलकुल एकही गुढी न येता साडीला फॉल लावायचा, असं व्यवस्थित साडीला फॉल लावायचा. ह्या डिझाईनला मी इथपर्यंत मी पिको केलाय, मशीनवरती फॉल जॉईन केलाय आणि इथून पुढं मी अशी डिझाईन असल्यामुळं मी हा फॉल इथून हात शिलाईच केली आहे. खालच्या साईडनं पण हात शिलाई दिली आहे आणि वरच्या साईडला पण हात शिलाईच केलेली आहे साडीला. दोन्ही साईडला हात शिलाई केली आहे मी. ही डिझाईन असल्यामुळं शिलाई मशीनवरती शिलाई नसते मारून छान नसतं दिसलं आणि हे वर्क आहे त्यामुळं ह्याच्यावर मशीन चाललीच नसते. बघा ह्याच्यावर अशी डॉट डॉटची डिझाईन आहे, त्यामुळं मशीन चालणार नाही, म्हणून मी ह्याला हात शिलाईच केली, दोन्ही साईडला हात शिलाई केली ह्या साडीला. बघा खूप छान साडी आहे. चला तर मग भेटूयात उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाय.